खेड तालुक्यातील पश्चिम भागातील अनेक वाड्यावस्त्यांना जोडलेले चासगाव या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था येथील परिस्थिती पाहता लगेच लक्षात येते. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी खर्च करत असून परंतु त्यावर नियंत्रण कोणाचंच नाही. ग्रामीण भागातील या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या सहा महिन्यांपासून नर्स उपलब्ध नसल्यानं महिला वर्गाची, विशेषतः गरोदर महिलांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होऊनही येथील वैद्यकीय कर्मचारी तसेच चास ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, इतर पदाधिकारी यांना याबाबत कोणत्याही प्रकारचे गांभीर्य नाही. या आरोग्य मंदिराच्या आवारात पाळीव प्राणी बांधलेले दिसून आले. तसेच या परिसरात कापून टाकलेल्या कोंबड्यांची घाण, त्यांचा उकांडाच साचलेला दिसून येतो. थोडक्यात नागरिकांच्या व दुर्गम भागातील आदिवासी महिलांच्या आरोग्याची हेळसांड करण्याचा प्रकार घडत असून याबाबत स्टाफ नर्स उपलब्ध नसल्यानं सामान्य नागरिक, महिला, गरोदर महिला यांची कुचंबना होत असून याबाबत संबंधित पंचायत समिती, आरोग्य विभाग, चास ग्रामपंचायत यांना स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीनं येत्या चार पाच दिवसात बदल न झाल्यास चास ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याचं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड यांनी सांगितलं.
नमस्कार, मी स्वप्नील महादेव गायकवाड, रिपब्लिकन स्वाभिमानी महासभा या संघटनेचा मी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. आज आपण पाहू शकताय की आम्ही चास या ठिकाणी आरोग्य केंद्रात आलेलो आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर चास हे आमचंच गाव आहे आणि अत्यंत मला वाईट वाटतं या ठिकाणी चास गावामध्ये नागरिकांच्या समस्या माझ्या कानावर आल्यात आणि आम्ही तातडीने दवाखान्यात आलो आहे. तर या ठिकाणी कळालेलं आहे की सिस्टर सहा सहा महिने या दवाखान्यात येतच नाही. आता आम्ही संवाद साधलेला आहे. तर या ठिकाणी मी असं म्हणेन की ग्रामपंचायत सदस्यांचं, उपसरपंचाचं, सरपंचाचं या ठिकाणी लक्षच नाही. आमचे मित्र आदरणीय राजाराम टोके यांनी सरपंचांना निवेदन दिलेलं आहे, ग्रामपंचायतीला, बीडीओला निवेदन दिलेलं आहे, तरी पण यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगेन की दोन चार दिवसात जर हे अधिकारी इथं नियुक्त नाही केला, सिस्टर जर आल्या नाही, कारण की आज एखादी महिला डिलिव्हरीला जर आली तरी इथं अधिकारीच नाही, त्यांनी कोणाला दाखवायची? इथं जेंट्स आहे, जेंट्सला कसं काय दाखवणार ती? आणि इथं अधिकारी ठेवणं तुम्हाला भागच आहे. सिस्टर ते म्हणतात त्यांची बदली झालेली आहे. बदली झाली तर मग अधिकारी टाका ना इथं, लेडीज कुठं जाणार? आज आमची मोठं गाव आहे, त्या वाड्यात वाड्याहून लेडीज जातात. इथं एखाद्या लेडीजचं जर पोटात दुखायला लागलं बारा वाजता तर बारा वाजता कसं काय जाणार ती? काही काही जणांका टू व्हीलर आहेत, कोणाका फोर व्हीलर नाही. आणि या गावात आता सध्या बिबट्याची पण भीती आहे, त्या बिबट्याच्या भीतीमुळे रात्रीचं कोण जाऊ शकत नाही. ज्या नियमात आहे त्या नियमात आम्हाला या ठिकाणी सिस्टर चोवीस तास पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या स्वाभिमानी बाळासाहेब संघटनेच्या वतीने ग्रामपंचायत पुढे तीव्र असं आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनात काही अघटित घडायच्या अगोदर वरिष्ठ जे आरोग्य केंद्राचे अधिकारी आहेत किंवा गावातले सरपंच, उपसरपंच, सदस्य योग्य ती कारवाई करतील व महिलांचा प्रश्न असो किंवा नागरिकांचा आरोग्य प्रश्न असो सोडवतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि माझे विचार थांबवतो. आले पाहिजे, एखाद्याचं दुखायला लागल्यावर कसं काय करायचं बोलतो.
एखादी मोठी माणूस यायलाच पाहिजे.
हां, मी संतोष डावखरे, चासगावचा रहिवासी. ह्या दवाखान्यामध्ये पाच सहा महिने झालं लेडीज नाही आहे, तर दु नाही, लेडीज नाही आहे,
नर्स नाही.
हा, लेडीज.
लेडीज नर्स पाहिजे. तर इमर्जन्सीला एखाद्या महिलेच्या जर पोटात दुखत असेल तर त्याला तपासण्यासाठी लेडीज पाहिजे.